आपली भारतीय खाद्यसंस्कृतीची परंपरा अतिशय उज्ज्वल आणि महान आहे. इथले प्रत्येक पदार्थांमध्ये इतकं वैविध्य आणि विविधता आहे की ती बघून आपण आपल्या खाद्यपदार्थांच्या आणखी आणखी प्रेमात पडत जातो. आपल्या पदार्थांइतकंच आपण इतर प्रांतातून आलेल्या खाद्यपदार्थांचे स्वागत अगदी आनंदाने करतोच, पण त्यांना विनासंकोच आपल्या खाद्यसंस्कृतीत अलगद सामावूनही घेतो. यासोबत नव्या पदार्थांचं जसं प्रेमाने आपण आनंदाने स्वागत करतो, तसंच जुन्या पारंपरिक पदार्थांचं आपण जतन आणि संवर्धन तितक्याच मायेने प्रेमाने करतो. आपली भारतीय खाद्यसंस्कृती इतकी विशाल महान आहे की जगातली इतर कुठलीच खाद्यसंस्कृती इतकी महान विशाल नाही. यामुळेच कितीही नवे जुने पदार्थ आले गेले, पण आपल्या महाराष्ट्राची खासियत असलेला तो त्यावेळीही स्पेशल होता आणि आजही तितकाच स्पेशल आहे. आपल्या महाराष्ट्राची खाद्य परंपरा उज्ज्वल ठेवणारा हा पदार्थ म्हणजे पुरणपोळी. सण समारंभांचा गोडवा वाढवणारा, सर्वांचं तोंड गोड करण्यासाठी केला जाणारा, घरातील देवदेवतांना खास पुरणपोळीचाच नैवेद्य दाखविला जातो. गुढीपाडवा, होळी, मकर संक्रांत या सणांसाठी खास विशेष करून बनविलाच जातो. साधारण पेशवे काळात प्रसिद्धीस आलेला हा पदार्थ त्यावेळी पेशव्यांच्या शनिवारवाड्यात झडणाऱ्या पंक्तीत अगदी मानाचं स्थान पटकावून बसलेला असायचा. शिवाय पेशवे काळात दीर्घकाळ लढाया चालत. या लढायांमध्ये योद्ध्यांची ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी खास त्यांच्यासाठी या पुरणपोळ्या बनविल्या जायच्या, कारण या पुरणपोळ्या अतिशय पौष्टिक आणि ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी अतिशय फायदेशीर होत्या. त्यांच्या सेवनाने योद्ध्यांना दीर्घकाळ आपली ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी मदत व्हायची. अशी या पुरणपोळीची ही एक वेगळी खासियत आहे.